नमस्कार, Rajvi's Corner All In Oneमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर इथे मी आज बनवते पालक पुरी. त्यासाठी मी इथे एक गड्डी पालक घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून कढईत शिजवून घेते आहे. तो जरी कढईत खूप जास्त दिसत असेल तरी शिजल्यानंतर तो थोडासाच होणार आहे. पालक हा आता फुल गॅसवर मी 10 मिनटं शिजवून घेणार आहे. तर आपला पालक अशा पद्धतीने शिजवून झालेला आहे. तो आता मी ब्लेंडरने व्यवस्थित मॅश करून घेईल. जर तुमच्याकडे ब्लेंडर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात देखील त्याला फिरवू शकतात. अशा पद्धतीने मी ब्लेंडरने पूर्णपणे एकजीव करून घेतलेला आहे. आता एवढ्या पालकमध्ये बसेल तेवढं पीठ मी घेणार आहे. तर एका परातीत मी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. साधारण मी 2-2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. लागलं तर मी पुन्हा टाकेन. इथे मी सर्वात पहिले तेल टाकलेलं आहे, जिरं, हिंग, हळद आणि इथे लाल तिखट मी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील मी यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित एकजीव करून घेते आणि लागता लागता पालकची जी प्युरी तयार केली ती मी याच्यात आता टाकणार आहे. लहान मुलं पालकची भाजी वगैरे खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी पौष्टिक अशा पालकपुऱ्या ह्या खूप छान असतात आणि खूप सॉफ्ट देखील होतात. तर इथे मी अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. आता मी इथे हे पुऱ्या बनवायचं मशीन होतं माझ्याकडे, तर त्यातच मी आज बनवल्या. त्याला सगळ्यात पहिले तेल लावून घेतलं आणि लिंबाच्या आकारा एवढा पिठाचा गोळा घेऊन मी अशा पद्धतीने प्रेस करून घेणार आहे. तर छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे. मशीनने जरी पुऱ्या केल्या तरी छान अशा मस्तपैकी टम फुगतात. तुम्ही बघू शकता किती छान अशी पुरी फुगलेली आहे. मी अशा पद्धतीने सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या होत्या. चला तर मग या जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.